दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय ए डी जी सर यांच्या आदेशान्वये guideline to engage student at traffic points in conjunction with the police कार्यक्रम आयोजित करणे संबंधी सूचना दिल्या होत्या. तरी सदर कार्यक्रम हा पोलीस उपअधीक्षक मॅडम, नाशिक विभाग, पोलीस निरीक्षक धुळे उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महामार्ग पोलीस केंद्र शिरपूर तसेच न्हाई यांच्या संयुक्त विद्यमाने सदर उपक्रम शिरपूर येथील नामांकित महाविद्यालयात R C Patel pharmacy college Shirpur इथं फार्मसी महाविद्यालयातील शेवटच्या वर्षातील दोनशे विद्यार्थी तसेच महाविद्यालयातील प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक, शिरपूर टोलवरील अधिकारी, कर्मचारी, मपोके शिरपूर येथील कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. सदर उपक्रम दरम्यान कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये पीपीटीद्वारे वाहतूक नियमांबाबत चिन्हे, अर्थ आणि त्याचा उपयोग याबाबत योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले. तसेच इच्छुक विद्यार्थ्यांना सोबत घेऊन शिरपूर शहरात वाहतूक नियम व व्यवस्थापन संबंधी ऑन रोडवर प्रात्यक्षिक घेण्यात आले. सिग्नलबाबत योग्य माहिती देण्यात आली. एखाद्या ब्लाइंड स्पॉटवर घ्यावयाची खबरदारी, सतर्कता व भविष्यातील होणारा अपघात कमी करण्याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आले. प्रत्यक्ष राष्ट्रीय महामार्गावरील साईन बोर्ड्स तसेच painted dotted continue white and yellow lines दाखवून त्याचा अर्थ समजण्यात आला. सदर उपक्रम दरम्यान नाईच्या अधिकाऱ्यांनी देखील टोलवेबाबत मार्गदर्शन केले. अपघातासंबंधी तत्काळ प्रतिसाद कसा दिला जातो, राष्ट्रीय महामार्ग टोलमार्फत कोणत्या सुविधा दिल्या जातात याबाबत सर्व शंकांचं समाधान विद्यार्थ्यांना करण्यात आले. सदर उपक्रम दरम्यान विद्यार्थ्यांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.